नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. मित्रांनो, आज मी अशी एक घटना सांगणार आहे जी खरी माझ्या आयुष्यामध्ये घडलेली आहे. त्याआधी मी तुम्हाला माझा परिचय देतो. माझं नाव विक्की आहे. मी राहायला सातारा जिल्ह्यामध्ये आहे आणि मी 20 वर्षाचा आहे. मी दिसायला एकदम गोरापान आहे आणि माझी हाईट 5 फूट 6 इंच आहे. माझ्या घरामध्ये मी, आईवडील, माझा मोठा भाऊ आणि त्याची बायको असे आम्ही 5 जण घरात राहतो. मी 10वीला खूप वेळेस नापास झालो, त्यामुळे कॉलेजमध्ये जायला मला भरपूर वर्ष लागली. पण माझं स्वप्न होतं की कॉलेजमध्ये जायचं, कॉलेजचं आयुष्य जगायचं. माझ्यासोबतचे जेवढे मित्र होते ते फर्स्ट टाईममध्येच 10वी पास होऊन कॉलेजला गेले आणि मी माझे राहिलेले विषय काढतच होतो. तेव्हा माझे मित्र माझी खिल्ली उडवायचे, अरे कधीपर्यंत परीक्षा देत राहशील, आम्ही बघ कॉलेजमध्ये जाऊन मस्तपैकी एन्जॉय करतोय, नवनवीन चेहरे पाहतोय, मौज मज्जा करतोय आणि तू एकटा बसलाय घरी हातबल करत. मला त्या टायमाला इतका राग यायचा. मी विचार केला, आता काही जरी झालं तरी मी यावेळेस पास होईलच. आणि मी त्या टायमाला थोडा अभ्यास आणि थोडे पैसे देऊन चिटिंगची फिल्डिंग लावली. चिटिंग करून माझे जे राहिलेले विषय होते ते मी काढले आणि कॉलेजला ॲडमिशन घेतलं. माझा कॉलेजचा पहिलाच दिवस होता, त्यामुळे मी मस्तपैकी तयार होऊन कॉलेजला गेलो. माझ्या वडिलांची लुना होती, ती लुना घेऊन गेलो आणि बघितलं कॉलेजचं वातावरण खूपच छान होतं. तिथे नवनवीन चेहरे बघायला भेटले. त्यामध्ये माझे जे मित्र होते तेही मला भेटले आणि माझी थोडीशी त्यांनी थट्टा केली, अरे वा पप्पू तो पास हो गया, आणि हसायला लागले. पण नंतर बोलले, चल ठीक आहे, देर सवेरे ही तू पास तर झाला ना. नंतर त्यांनी मला पूर्ण कॉलेज फिरवलं. त्यांनी मला नवनवीन चेहरे दाखवले, मला कॅन्टीन दाखवली, माझा क्लास दाखवला. तो दिवस खूप आनंदात जात होता, कारण की माझा पहिला दिवस होता ना. माझ्या मित्रांनी ज्या कॉलेजमध्ये त्यांनी फ्रेंड बनवल्या होत्या, गर्लफ्रेंड बनवल्या होत्या, त्यांच्याशी माझी भेट करून दिली. त्यांच्यासोबत बोलणं चालणं केलं, खूप वेळ घालवला. माझ्या मित्रांच्या गर्लफ्रेंडसोबत बोलताना मी खूपच भावूक होऊन गेलो. मी विचार केला, जर मी पहिल्याच टाईमला पास झालो असतो तर आज माझीही गर्लफ्रेंड असली असती आणि ती आज माझ्यासोबत असली असती. पण असो, आता ही वेळ गेलेली नव्हती.
पण मी माझ्या डोक्यात विचार केला की आता आपण कॉलेजमध्ये आहोत तर हे काम तर करतच राहू. मी माझ्या स्टडीकडे लक्ष देण्याचा मी विचार केला. त्या दिवशी मी लायब्ररी बघून आलो. मी माझ्या क्लास टीचरला भेटलो, त्यांना माझा परिचय दिला. त्यांनी मला त्यांचा परिचय दिला. ते म्हणाले, तुला बोलून खूप छान वाटलं, तू खूप मनमोकळ्या स्वभावाचा आहे. मी म्हटलं, धन्यवाद सर. आणि अशा प्रकारे माझा तो कॉलेजमधला पहिला दिवस छान गेला. मी विचार करत करत घरी येत होतो तेव्हा माझी लुना खराब झाली आणि मी ती गॅरेजमध्ये घेऊन गेलो आणि पप्पांना फोन केला की पप्पा, आता मी कॉलेजमध्ये जायला लागलो आहे, तर मला एक नवीन बाईक घेऊन द्या, कारण की माझे जेवढे मित्र आहे त्यांच्याकडे पूर्ण स्पोर्ट बाईक आहेत. मला तुम्ही एखादी साधी गाडी पण नवीन घेऊन द्या. ते म्हणाले, बेटा, आपण आता विचार करूया आणि घेऊया. पप्पांनी असं बोलून फोन ठेवून दिला आणि गाडीचं काम चालूच होतं. गॅरेजवाला मला म्हणाला, अरे भैया, आप तो इतने कॉलेज में जाने वाले हैंडसम लड़के हो और इतनी खटारा गाड़ी लेके घूमते हो. आपके जैसे लड़के तो कितनी महंगी महंगी गाड़ी लेके घूमते हैं, साथ में लड़कियां भी घुमाते हैं. मला त्याचे हे बोलणं ऐकून खूपच वाईट वाटलं, पण तो खरंच बोलत होता. जर मी ही गाडी रोज घेऊन गेलो कॉलेजमध्ये तर समोरच्या मुली माझ्याबद्दल काय विचार करतील, हा किती गरीब घराचा दिसतो आणि मला कोणी भाव पण देणार नाही. त्यामुळे मी विचार केला, आता ह्या गाडीचं काम करायचं आणि हिला घरी नेऊन ठेवून द्यायचं आणि पप्पाच्या मागे तगादा लावायचा की मला काही करा पण मला गाडी घेऊन द्या, कारण की मी आता कॉलेजला जायला लागलो आहे. त्या दिवशी माझा कॉलेजमध्ये दिवस पूर्ण छान गेला, पण ते गाडीमुळे थोडासा वाईटही गेला. नंतर मी घरी गेलो. मला माझ्या भावांनी, वहिनींनी, मला आईने, वडिलांनी सगळ्यांनी विचारलं की तुझं कॉलेजमधला दिवस कसा गेला? मी त्यांना पूर्ण सांगितलं की माझे जुने मित्रही भेटले आणि काही नवीन मैत्रिणीही बनल्यात. तेव्हा माझी वहिनी मला म्हणाली, अच्छा, मैत्रिणीही बनल्यात. त्या टायमाला त्यांचं बोलणं थोडंसं वेगळंच होतं. त्यांना असं वाटलं की मी आता अभ्यास सोडून मैत्रिणीच बनवत बसेल आणि त्यांच्यासोबत क्रिकेट खेळत बसेल. पण मी त्यांना म्हणालो की वहिनी, कॉलेज म्हटलं तर मुलं आणि मुली हे दोन्ही असतातच, त्याच्यामुळे याच्यामध्ये काही मोठी गोष्ट नाही आहे. आजकाल तर ह्या गोष्टी चालतातच. तेव्हा वहिनी म्हणाली, हो माहीत आहे आम्हाला, आम्हीही कॉलेज केलेली आहे. फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे की फ्रेंड ठीक आहे पण गर्लफ्रेंड बनू नका.
असं म्हणताच त्या टायमाला माझे आई वडील, माझा भाऊ माझ्याकडे सगळे एकटक बघू लागले. त्या टायमाला मी थोडासा का होत नाही पण लाजलो आणि खाली मान घालून जेवायला लागलो. पण वहिनी तो एकच शब्द म्हटल्या तर माझं कुठेतरी हललं होतं आणि ते वहिनीने बघितलं होतं. पण मी विचार केला, वहिनीने बघितलं ठीक आहे, पण दुसऱ्यांनी कोणी बघायला नको म्हणून मी फटाफट जेवण केलं आणि माझ्या रूममध्ये चालले गेलो. पण वहिनीचं काही मन लागत नव्हतं. वहिनी काही ना काही कामानिमित्त माझ्या रूमच्या दरवाजापासून येत जात होत्या आणि बघत होत्या माझ्या भावनाकडे. तेव्हा मी विचार केला की आता वहिनी मला अशाच परेशान करत राहील, म्हणून मी माझ्या रूमचा दरवाजा बंद करून टाकला आणि कॉलेजमधल्या नवीन चेहऱ्याची आठवण करून आणि वहिनीच्या प्रेमळ नजरेला आठवत शेवटी रूममध्येच हतबल केलं. आणि नंतर रूमचा दरवाजा उघडला तेव्हा वहिनी लगेच आल्या आणि माझ्या भावनाकडे बघून जोरजोरात हसू लागल्या. त्यांना कळालं होतं की विक्कीने दही सांडवलं आहे. जेव्हा त्या जोरजोरात हसायला लागल्या तेव्हा मी एकदम लाजरा पुजरा होऊन गेलो. तेव्हा वहिनी तोंडाला हात लावून हसत हसत चालल्या गेल्या. वहिनी पहिल्यापासूनच माझ्यासोबत अशा मस्करी करायच्या, वेगळंच काहीतरी बोलायच्या. त्यामुळे माझा घरामध्ये चांगलाच टाइमपास व्हायचा आणि सोबतच त्यांच्या अशा वागण्याने हतबल. पण मी विचार केला होता की आता कॉलेजला गेलो तर हतबल आता मी करणार नाही, आता करणार तर जीवनामध्ये भावनाच टाकणार. त्या दिवशी अशीच वहिनीच्या हसण्यात आणि माझ्या लाजऱ्या पुजऱ्या वागण्यात रात्र गेली. दुसऱ्या दिवशी मी कालच्यापेक्षा आणखी छानपैकी रेडी होऊन सेंट वगैरे मारून, केसांना थोडं जेल लावून सेट करून रेडी झालो आणि पप्पाच्या मागे लागलो की मला काही करून लवकरात लवकर गाडी घेऊन द्या. पप्पा म्हणाले, अरे खाल्ल्या खाल्ल्या निघत नाही, त्यासाठी थोडासा धीर धर, आपल्याला बघावं लागेल आता कोणती गाडी घ्यायची, काय घ्यायची, बजेट बघावं लागेल, काय डाऊन पेमेंट असेल ते बघावं लागेल, गाडी ॲव्हरेज किती देते, काय देते. एकतर तू पहिल्यांदाच पास झालेला नाही आहे, पूर्ण पप्पू बनला तू तेव्हा पास झालेला आहे आणि गाडी तर अशी मागतोय जसं काय पहिल्याच वर्षात पास झालेला आहे, पहिला नंबर आलेला आहे तुझा.
मी त्यांचे हे बोलणं ऐकून थोडा नाराज झालो आणि खाली मान घालून त्यांचं ऐकत होतो. तेही बरोबरच बोलत होते, कारण की मी जेवढ्या वेळेस नापास झालो तेवढ्या वेळेस त्यांना आजूबाजूच्यांनी आणि नातेवाईकांनी खूप टोमणे दिले होते की तुमचा मुलगा साधा 10वी पास होऊ शकत नाही. त्यामुळे मी त्यांना काही जास्त बोललो नाही आणि त्यांना म्हणालो की हो पप्पा, मला माहीत आहे, पण तुम्ही जेवढे लवकर होईल तेवढे प्रयत्न करा, कारण की आता कॉलेजमध्ये माझीही काही थोडीफार आता इज्जत आहे, ती मला टिकून ठेवावी लागेल. तेव्हाच वहिनीने मधीत तोंड मारलं, गाडीवरती फक्त सिंगल सीटच राहत जा, डबल सीट नको. तेव्हा वहिनीकडे सगळेजण बघायला लागले, कारण की वहिनींनी यावेळेस जास्तच बोलून गेली होती आणि तिच्याकडे सगळे बघताय म्हणून तीही थोडी घाबरली आणि लगेच तिच्या रूममध्ये पळून गेली. जेव्हा ती तिच्या रूमकडे पळत होती तेव्हा मी तिच्या पाठीमागचं बघून मी मनातल्या मनात म्हणालो, वहिनी तुम्ही पण ना तुमची तोंड मारण्याची सवय जाणार नाही. मला एक दिवस तरी तुम्हाला माझ्या भावनाचा स्पर्श द्यावाच लागेल. असं म्हणून मी माझ्या मित्राला कॉल केला आणि त्याला म्हणालो की मला पिक करायला येतो का, माझ्या वडिलांची गाडी खराब झालेली आहे. तो म्हणाला, ठीक आहे, काही मोठी गोष्ट नाही यार, तुला पिक करायचं म्हटलं तर. काही वेळातच तो आला आणि आम्ही दोघे कॉलेजला गेलो. तो मला गाडीवर जाताना बोलू लागला की माझ्या गर्लफ्रेंडशी बोलून तुझी काही सेटिंग वगैरे करून देऊ का, तिच्या खूप मैत्रिणी आहे छान दिसायला. मी म्हणालो, अरे यार भावा, असं जर कधी झालं तर खूपच छान होऊन जाईल. आणि आम्ही बोलता बोलता कॉलेजमध्ये पोहोचलो. कालच्यासारखं आजही दिवस खूपच छान होता. नवीन नवीन चेहरे बघायला भेटायला लागले आणि मी खूपच आनंदी होतो. मी माझ्या क्लास टीचरला भेटलो, त्यांना गुड मॉर्निंग म्हटलं आणि क्लास अटेंड करत होतो. क्लास अटेंड करत असताना एक मुलगी माझ्याकडे एकटक बघत होती. माझी न कळत तिच्याकडे नजर गेली. तेव्हाच तिने तिची मान खाली घातली. मी त्यावेळेला खूपच आश्चर्यचकित झालो की ही मुलगी माझ्याकडे बघत होती आणि मी बघितल्या बघितल्या तिने खाली मान घातली. मला थोडा तिच्यावरती डाऊट आला, म्हणून मी तिच्यासोबत मस्करी करण्याचा ठरवलं. मी मुद्दामून सरांकडे बघत होतो. ते लेक्चर देत होते आणि मी तिरकस डोळ्याने तिच्याकडेही बघत होतो. तेव्हा ती सरांचे लेक्चर सोडून माझ्याकडे वेड्यासारखी बघत होती. मी एकदम तिच्याकडे बघितलं आणि आमची नजराला नजर भिडली. तेव्हाच माझी भावना जोरात हलली. मी माझ्या भावनेवर हात ठेवला आणि माझ्या भावनेला शांत केलं. त्या टायमाला तिने ते बघितलं आणि गालातल्या गालात हसून तिच्या जीवनाकडे बघितलं. तो क्षण खूपच खास होता. सरांचे लेक्चर चालू होते आणि आम्ही एकमेकांमध्ये बघण्यात गुंग झालो होतो.
जसं सरांचं लेक्चर संपलं तसं मी माझ्या मित्राच्या गर्लफ्रेंडला तिचं नाव विचारायला सांगितलं. तिच्याकडून मला माहिती पडलं की तिचं नाव सुखदा आहे आणि ती खूप मोठ्या घरची मुलगी आहे. ती दिसायला काळी सावळी होती, पण तिचे नाके डोळे, तिचे होठही खूपच छान होते. तिला जो कोणी एकदा बघेल तिच्याकडे बघतच राहील. तिचे अस्तित्व तर कमालीचेच होते. तिच्या डोळ्यामध्ये एक वेगळीच जादू होती. ती जेव्हा बघायची तेव्हा पूर्ण भावना चालून जायची. मी तिला फक्त बघतच राहिलो. त्या दिवशी मी, माझे मित्र, माझ्या मित्राची गर्लफ्रेंड आम्ही सगळेजण कॅन्टीनमध्ये गेलो. तिथे वडापाव, कोल्ड्रिंक्स वगैरे मागवला आणि आम्ही खात होतो. तेव्हा सुखदा पण तिथे आली आणि तीही माझ्याकडे बघतच होती. मी माझ्या मित्राला बोललो, प्लीज यार, तुझ्या गर्लफ्रेंडला सांगून काहीही कर, फक्त या मुलीसोबत मला बोलणं करून दे. माझी खूप तीव्र इच्छा आहे तिला बोलण्याची, तिला भेटण्याची, तिला स्पर्श करण्याची. माझा मित्र म्हणाला, वा यार, तू तर आमच्याही पुढे गेला, तू तर सगळ्यात हटकेच बघितलं. माझा मित्र जेव्हा मला असं म्हणाला तेव्हा तर माझी विचारता सोय नाही. मला वाटलं माझी तर खरंच यार लॉटरी लागली. एवढी सुंदर मुलगी, दिसायला छान आणि श्रीमंत घरातली, माझी खरंच मोठी बंपर लॉटरी लागली. तेव्हा माझ्या मित्राची गर्लफ्रेंड तिच्याकडे गेली आणि तिला बोलायला लागली. त्यावेळेस मीही तिच्याकडे बघत होतो आणि तीही माझ्याकडे बघत होती. ती माझ्याकडेच बघून तिला बोलत होती. त्यांचं बोलणं झाल्यानंतर मी खूप उत्सुक होतो की त्यांचं काय बोलणं झालं आहे. जशी माझ्या मित्राची गर्लफ्रेंड आली आणि मी तिला विचारलं, तू सांगितलं का तिला की मी तिला खूप लाईक करतो? मी असं म्हणताच माझ्या मित्राची गर्लफ्रेंड मला म्हणाली, अरे अरे, इतका उतावळा नको होऊस, सांगते सांगते. माझ्या मित्राच्या गर्लफ्रेंडने मला जे शब्द सांगितले ते ऐकण्यासाठी आपल्याला पार्ट 2 बघावं लागेल. आणि पुढच्या पार्टमध्ये वहिनीचं काही गुपित आणि सुखदासोबत मी पुढे काय केले हे ऐकण्यासाठी तुम्हाला कॉमेंटमध्ये पार्ट 2 असं टाईप करावं लागेल. तर मित्रांनो, आजची कथा आपल्याला कशी वाटली आणि तुम्हीही पार्ट 2 ऐकण्यासाठी एक्सायटेड असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.